नांदेडच्या किनवटमध्ये बंजारा समाजानं Ashok chavan यांचा ताफा अडवला. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गामधून आरक्षण देण्याची मागणी. Kumbh mela च्या पार्श्वभूमीवरती नाशिक महानगरपालिका प्रशासनाकडून विकास कामांना अखेर सुरुवात. गर्दीचं नियोजन करताना अडथळा ठरत असलेल्या रामकुंडावरील वस्त्रांतर गृहावरती पालिकेचा हातोडा. पुरोहित संघाचा विरोध असताना देखील पालिकेची कारवाई. नाशिकमधील शासकीय रुग्णालयांमध्ये औषधांचा गंभीर तुटवडा असल्यामुळे मनपाचे दोन मोठे रुग्णालय सध्या बंद आहेत. सलाईनसह अत्यावश्यक औषधच उपलब्ध नसल्यामुळे रुग्णांचे हाल. संतप्त नागरिकांचे रुग्णालयाच्या पायऱ्यांवरती बसून आंदोलन. बुलढाण्यामधल्या Khamgaon च्या प्रसिद्ध चांदीच्या बाजारपेठेमधील चांदीचे भाव प्रति किलो एक लाख पंच्याहत्तर हजार पाचशे रुपयांवर गेलेत. महिनाभरामध्ये प्रति किलोमध्ये पंचावन्न हजार रुपयांची वाढ होत नवीन उच्चांक गाठलाय. कुख्यात गुंड Dk rao याला तीन दिवसांची पोलीस कोठडी. एका गुंतवणूकदाराला खंडणीसाठी धमकावल्याच्या प्रकरणी Dk rao याला अटक झाली आहे. या प्रकरणाची पुढची सुनावणी तेरा ऑक्टोबरला. सोलापूरमध्ये रस्त्यावरती तलवार फिरवत वाढदिवस साजरा करणं हे तरुणांना चांगलंच भोवलंय. मित्राच्या खांद्यावरती बसून तलवार फिरवून केक कापणाऱ्याच्या सोबतच सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.